जुन्नर तालुक्यातील एकनाथवाडी सावरगाव येथील शेतकरी सुदर्शन रामचंद्र मनसुख वय 41 वर्षे, व्यवसाय शेती यांच्या शेतामध्ये झाकून ठेवलेले 1000 किलोग्रॅम वजनाचे सोयाबीन कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 5च्या दरम्यान चोरी केले होते. त्याबाबत फिर्यादी यांनी जुन्नर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. शेतीमालाची चोरी झाल्याने शेतकरी व्यथित होतात, त्यांचे सर्व कष्ट वाया जातात. अशा गोष्टींचा विचार करत पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल यांनी शेतमाल चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू करून घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळ हे शेतात असल्याने शेतापासून मुख्य रस्त्याकडे जाणारे सर्व कच्चे रस्ते तपासण्यात आले. त्याचप्रमाणे मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या प्रत्येक रस्त्यावरील CCTV फुटेजही तपासण्यात आले. फुटेज तपासताना दोन मोटारसायकलवरील चार संशयित इसमांची हालचाल संशयित वाटल्याने त्या मोटारसायकलचा मागोवा घेण्यात आला. दोन्ही मोटारसायकल चास गावाच्या दिशेने गेल्याचे निदर्शनास आले. त्या आधारे पथकाने गोपनीय बातमीदारांना मोटारसायकल व त्यावरील संशयितांबाबत माहिती देऊन त्यांची माहिती काढण्यास सांगितले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दिनांक 25 नोव्हेंबर रोजी घोडेगाव परिसरात गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की फुटेजमध्ये दिसणाऱ्या मोटारसायकलवरील इसम हे सागर जाधव, समीर भालेकर व इतर दोन साथीदार हे सर्वजण वडाचीवाडी चास येथील रहिवासी असून त्यांनी सदरचा गुन्हा केला आहे. ही बातमी मिळाल्यानंतर आरोपीबाबत माहिती काढून आरोपी सागर रमेश जाधव वय 22 वर्षे, समीर संतोष भालेकर वय 21 वर्षे, आकाश बाळशीराम काळे वय 19 वर्षे व दीपक गौतम काळे वय 26 वर्षे, सर्व राहणार वडाचीवाडी चास, तालुका आंबेगाव यांना गुन्ह्यात वापरलेल्या दोन स्प्लेंडर मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे मान्य केले. आरोपींकडून 400 किलो वजनाचे सोयाबीन, दोन मोटारसायकल असा एकूण 1,37,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांची दिनांक 28 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली होती. आरोपींना माननीय न्यायालयाने आज रोजी न्यायालयीन कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदरची कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, पुणे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवसर, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले यांनी केली असून पुढील तपास पोलीस हवालदार महेश भालेराव हे करत आहेत.